नमस्कार, मी जयश्री जोशी. महाराष्ट्रातील विविध शाळा आणि भाग्यश्री फाऊंडेशन यांच्या विद्यमाने सक्षम नागरिक मोहीम राबवण्यात येते. त्या अंतर्गत आता हसत खेळत गणित हा उपक्रम पण आम्ही चालू करत आहोत. आज आपण दुसरीच्या मुलांसाठी दशकाची संकल्पना स्पष्ट करणार आहोत. आता आपण दशकाची कल्पना समजावून घेऊयात. दुसरीच्या वर्गासाठी दशकाची कल्पना मांडलेली आहे. आता मुलांना तुम्ही प्रश्न विचारा की तुम्हाला अंक माहिती आहेत का, तर मुलं पटापट उत्तर देतील, कारण पहिलीत त्यांचं झालेले, तर ते अंक तुम्ही लिहा. पण लिहिताना तुम्ही 1 पासून लिहा, 1 2 3 पासून 8 9, आणि मग झाल्यावर विचारा की हे किती ते अंक आहेत, तर हे 9 अंक आहेत. पण आणखीन एक अंक आहे आपल्याकडे, कुठचा? 0. त्यामुळे हे एकूण अंक किती तयार झाले? हा एक 10चा गट झाला. हा 10चा गट झाला म्हणून इथे 1 लिहा, म्हणजे 9 नंतर काय येईल? 10 येईल. म्हणजे हे 1 पासून 10 पर्यंत हा 10चा एक गट तयार झाला आणि आपण हातावरती ते 10 अंक मोजू शकतो. म्हणजे 9 नंतर कुठचा आकडा अंक ची संख्या येते? 10 ही संख्या येते. आता 10च आहेत का फक्त जगामध्ये वस्तू? जगात असंख्य वस्तू आहेत, त्यामुळे आपल्याला पुढे पण त्या मोजता यायला पाहिजे. मग त्या मोजण्यासाठी काय करायचं, तर 10चा एक गट आणि 1 11, 10चा एक गट आणि 5 15, अशा तऱ्हेने 10चा एक गट आणि 9 म्हणजे 19, आणि मग 10चा एक गट आणि 10 मिळून काय तयार होतील, तर 20 तयार होईल. म्हणजे 10चे 2 गट तयार होतील. त्याप्रमाणे तुम्ही त्यांना समजावून सांगा की 20च्या नंतर काय येईल, ते आपोआप लिहितील 21, 22 आणि नंतर काय येतील, 10चे 3 गट तयार होतील. अशा तऱ्हेने तुम्ही मुलांना 10, 20, 30, 90 पर्यंतच्या कल्पना द्या. आणि मग 90च्या पुढे काय होईल, 90च्या पुढे तुम्हाला येतील 90 अधिक 1 91, 92, असं तुम्ही कितीपर्यंत लिहू शकता, 99. आणि 99 मध्ये 99 म्हणजे काय, 90 अधिक 9, 90 अधिक 9 बरोबर 99. मग पुढची संख्या येईल 90 अधिक 10, म्हणजे हे किती, 10चे किती गट तयार झाले, 9 आणि 1, 10चे 10 गट तयार झाले. म्हणून आपल्याला संख्या मिळेल 10चे 10 गट, म्हणून 10 आणि 0 आपल्याला 100 मिळतील.
आणि मग तेव्हा सांगा 100 ही 3 आकडी संख्या आहे. शतकाची कल्पना आपण नंतर देऊ, आता त्यांना दशकाची कल्पना आलेली आहे. 10चा एक गट म्हणजे एक दशक. मग त्यांना काही आकडे द्या. समजा 47, 47 म्हणजे काय? 4 दशक म्हणजे 40 अधिक 7. अशा तऱ्हेने 2 आकडी संख्या देऊन त्यांना त्याची फोड करायला सांगा. दुसरं काय करता येईल तर मुलांना काही खडे गोळा करून आणायला सांगा, काडेपेटीच्या काड्या आणायला सांगा, बिया आणायला सांगा. त्यांना कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया घरनं घेऊन येता येऊ शकतात. आणि मग त्यांना 10-10चे गट करून ती संख्या व्यक्त करायला सांगा. त्याच्याकरता तुम्ही हा प्रकल्प पण करू शकाल की एक मिनिट, असा प्रकल्प करू शकाल की 33 ही संख्या लिहायची आहे, तर ते काय करतील, 10-10च्या 3 गट तयार करतील काड्यांच्या आणि मग सुट्या 3 काड्या लिहितील किंवा बिया चिटकवतील. आता तुम्हाला जर लिहायचं असेल 67 तर 10-10च्या 6 गट करा, बिया इथे 10 बिया चिटकवा, इथे 10 बिया चिटकवा आणि मग 7 सुट्या बिया घ्या आणि हे त्यांना कागदावर चिटकवायला सांगून तुम्ही 67 ही संख्या त्यांना एक बियांच्या साह्याने समजावून सांगू शकता. अशा तऱ्हेने ते 2 अंकी संख्या लिहू शकतील. मग त्यांना काही गणित विचारा. तुम्ही सांगू शकता, सपोज तुम्ही असं विचारू शकता की 10ची एक जुडी अशा 5 जुड्या 10 गुलाबाच्या फुलांची एक जुडी अशा 5 जुड्या आणि 4 सुटी फुले मिळून किती फुले होतील, किती फुले होतील. किंवा तुम्ही विचारू शकता की 10 मण्यांची एक माळ आहे, 10 मण्यांची एक माळ, अशा 7 माळा आणि आठवी माळ तुटली, त्यातील 6 मणी पाण्यात पडले. तर आता किती मणी शिल्लक राहिले? अशी काही गणितं करून त्यांना प्रश्न विचारा किंवा त्यांना अशी गणितं तयार करायला लावा. आणि मग 1 ते 100 पर्यंतचे आकडे त्यांना लिहायला लावा आणि तोंडाने वाचायला सुद्धा लावा. प्रत्येक वेळी त्यांना संख्या देऊन त्याच्यात किती दशक आहेत आणि किती सुटे एकक आहेत ते विचारा. म्हणजे तुम्हाला उदाहरणं माहितीच आहेत, पण त्याच्यामध्ये विविध हे घ्या. 31, 09, 42, 50, 66 अशा विविध प्रकारचे नंबर्स लिहून त्याच्यात किती दशक आहेत आणि किती एकक आहेत ते विचारा. ही दोन अंकी संख्यामध्ये ह्या डावीकडच्या संख्येला दशक म्हणतात आणि उजवीकडच्या संख्येला एकक म्हणतात. आणि 31 कसे लिहू शकतात? 30 अधिक 1 हे मुलांना माहीत आहे, त्यामुळे ते उत्तर देतील 3 दशक आणि 1 एकक. इथे दोन्ही 6 दशक आणि 6 एकक, इथे 3 दशक आणि 0 एकक. पण इथे काय आहे? इथे 0 दशक आहे आणि 9 एक एक एकक आहे, म्हणून ही एक अंकी संख्या आहे. तर ह्याच्यातनं आपल्याला विविध प्रकारचे प्रकल्प तयार करता येऊ शकतात. आता ह्यासाठी आपण कसा प्रकल्प, काय प्रकल्प घेऊ शकतो? तर मुलांना 20 ते 80 मध्ये किती वेळा 5 आले आहेत, 5 अंक आला आहे, 0 आले आहे, 0 अंक आला आहे, 2 अंक आला आहे, 7 अंक आला आहे. अशा प्रकारची गणितं तयार करू शकता. 10 ते 100 पण घेऊ शकता. त्याच्यात परत अशाच प्रकारचे प्रश्न विचारून मुलांकडनं मुलांना उत्तरं लिहायला सांगू शकता आणि मुलांनी दिलेली उत्तरं तुम्ही त्याचा फोटो काढून आम्हाला पाठवू शकता. दुसरा खूप छान खेळ त्यांच्याबरोबर तुम्ही खेळू शकता. तो खेळ कसा खेळायचा? तर 1 ते 100 पैकी, 1 ते 100 पैकी मुलांना, सगळ्या मुलांबरोबर हा तुम्ही खेळू शकाल. एका मुलाला उभं करायचं, त्याला विचारायचं तू एक अंक मनात धर आणि तो मोठ्यांनी सांग, तू एक अंक मोठ्यांनी सांग. समजा त्यांनी सांगितलं 47, तर शेवटचं एकम स्थानी 7 आहे, तर पुढच्यानी 7 पासून सुरू होणारा आकडा सांगायचा. समजा त्यांनी सांगितलं 75, त्याच्या पुढच्यानी 5 पासून सुरू होणारा सांगायचं. त्यांनी सांगितलं 50, तर पुढच्यानी 0 पासून सुरू होणारा आकडा सांगायचा. समजा त्यांनी 0 8 सांगितला, तर नंतरच्यानी 8 पासून सुरू होणारा सांगितला. समजा त्यांनी 81 सांगितला, त्याच्यानंतरच्यानी सांगितला 16. तर असे आकडे तयार झाल्यावर त्या त्या मुलांना शिक्षकांनी ते आकडे इथे लिहायचे, ते रिपीट होता कामा नये, कारण परत 1 आला तर दुसऱ्यांनी 16 नाही सांगायचा, परत 8 आला तर त्यांनी 81 नाही सांगायचं. ते आपल्याकडे 8 पासून सुरू होणारे किती संख्या आहेत? एकूण 10 संख्या आपल्याकडे 8 पासून सुरू होणाऱ्या असतात, 80 पासून एकूण 90 पर्यंत. त्यामुळे पुढची संख्या सांगायची. मग ह्या प्रत्येक एक एक संख्या एक एक मुलाला मिळाल्यावर त्या मुलांनी काय करायचंय, तर त्या मुलांनी बिया गोळा करायच्या आहेत, खडे गोळा करायचे किंवा काडेपेटीच्या काड्या वापरायच्या आहेत. आणखीन काय वापरू शकता तुम्ही, पानं वापरू शकता. आणि 10-10चा एक गठ्ठा म्हणजे दशक. आता 47 लिहित असताना 4 दशक म्हणजे ही 4 काड्या किंवा ही 4 10-10ची 4 10-10ची एक जुडी, अशा 4 फुलं किंवा 10-10च्या बियाचं एक दशक, असे 4 गट तयार करायचे दशकाचे आणि 7 सुट्या बिया लिहायच्या की त्यांनी काय तयार झालं त्याच्या वहीच्या कागदावर किंवा सुट्या कागदावर ह्या बिया त्यांना चिटकवायला सांगायच्या. बिया सांगा किंवा काडेपेटीच्या काड्या सांगा की त्यांना 2 अंकी संख्यांचं स्वरूप, 1 ते 100 आकडी संख्यांचं स्वरूप. बघा मुलांना हा खेळ आवडतो का?